लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती राहुरी येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. राहुरी शहरात ठिकठिकाणी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आमदार प्राजक्त तनपुरे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, माजी नगरसेवक सोन्याबापू जगधणे, लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जगधणे, उपाध्यक्ष गोपाल जगधणे, खजिनदार आनंद जोगदंड, वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते निलेश जगधणे, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधणे, पत्रकार दत्ता जोगदंड यांनी काल दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी शहरातील लक्ष्मीनगर इथं लोकशाहीर आण्णाभाऊ साठे व क्रांतिगुरू लहुजी साळवे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर लक्ष्मीनगर इथं वृक्षारोपण करण्यात आले. तसेच गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. संध्याकाळी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते मिरवणुकीचे उद्घाटन करून लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरून डीजेच्या दणदणाटात मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये महिला, पुरुष, तरुण तसेच छोटी मुले देखील सामील झाली होती. मिरवणुकीदरम्यान अनेक सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीचे स्वागत केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलेश जगधणे यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल जगधणे, जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जगधणे, गोपाल जगधणे, राजेंद्र जगधणे, दुर्गादास जगधणे, सागर जगधणे, बड्डा जगधणे, बाबासाहेब जगधणे, बाबासाहेब शेलार, सचिन जोगदंड, जॉन जगधणे, भास्कर मामा अल्लाट, सोनू घोरपडे, अमोल जगधणे, साहिल जगधणे व इतर कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.